नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद चालू आहे, जी आपली चळवळ आहे, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदाचा काळ थोडासा अडचणीत गेला, पण आपल्याला व मला सुद्धा हा अभिमान आहे की आपण अत्यंत कमी खर्चात ह्या क्षणापर्यंत आपण पानं चांगली टिकवलेली आहेत. आणि वैशिष्ट्य असं की काही बागायतदारांच्या छाटण्या सुद्धा झालेल्या आहेत आणि त्यांना आपण बोर्डोचे स्प्रे दिले होते, त्यांना आपण मॅजिक स्प्रे दिले होते. काळ लांब नाही आहे, जवळच आपल्यालाही त्याचा अनुभव येतोय. तर अशा बागायतदारांच्या सुद्धा माल अत्यंत चांगल्या पद्धतीनं पडलेले आहेत, घड ठोसार आहेत. म्हणजे जो अपप्रचार केला जात होता कॉपर सल्फेटच्या बाबतीतला की एवढी PPMची मात्रा असेल तर बागेला तुमच्या माल लागणार नाही, त्यापेक्षा जास्त होऊन देऊ नका, बरोबर वगैरे जे काय असेल त्याच्यावर मी मोलचूत बोलतोय. ही पोस्ट आपण टाकली होती, आपण उदंड प्रतिसाद दिला, 3 लाखपेक्षा जास्त बागायतदारांनी ती पोस्ट बघितली. आपले खूप खूप धन्यवाद. आज आपण जो विषय घेतलाय चर्चा करण्यासाठीचा, तो जो पानगळ 50-60% झाली किंवा झालेलीच नाहीये, अशा बागायतदारांनी त्या डोळ्यातला जो बंच तयार झालेला आहे त्या बंचची या पावसामुळं किंवा जे पानावरची करपा आले त्यामुळे जी ताकद कमी होत्या किंवा गोळी घडावर बाग जाईल असं वाटत्या, तर त्यावेळी कोणते स्प्रे दिल्यानंतर त्या बागेत हा प्रॉब्लेम येणार नाही, ह्या विषयावर मी आपण असे संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, त्याच्या अगोदर एक वाक्य सांगतो तुम्हाला, ह्या दुनियेत गोळी घडावर औषध नाही आहे, पांढरे घड आहे त्याच्यावर औषध नाही आहे, पण जे लहान साईज बंच आहेत ते मात्र मोठे करता येतात. मी जरी सांगत असेल की माझ्या कंपनीचं XYZ औषध आहे आणि ते गोळी घडावर काम करतं, तर मी खोटं बोलतोय हे लक्षात ठेवा. कारण मृत बालकावर कोणताही उपचार केला जात नाही. तसंच जो गोळीघड असतो तो पांढरा असतो, त्याच्यावर हरितद्रव्य अजिबात नसतं आणि त्या बंचला कोणतंही औषध नाही. त्यामुळं जे काम करायचं आहे ते छाटणीच्या अगोदरच आपण करूया. माझी विनंती आहे आपल्याला की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत चला, त्याची टिपणं काढत चला, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यांचेही 2 पैसे वाचू द्या. सबस्क्राईब चॅनल करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ मिळतील. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट नक्की सांगा. बघा तर बंधूंनो, स्प्रे पहिला सांगतो.
गोळी घड होऊ नये म्हणून आत्ता काय काळजी घ्यावी, ध्यानात घ्या. गोळी घड होऊ नये म्हणून बागायतदारांनी आत्ता काय काळजी घ्यावी, पानं असतील नसतील ते सगळ्यांनीच. पहिला स्प्रे पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट PDH 5 gram, boric acid 2.5 gram, त्यात यश 6B आपल्या कंपनीचंच घ्या, दर्जा चांगला देण्याचा प्रयत्न केलाय, आणि सल्फर 1 ग्रॅम असा एक स्प्रे नेमका द्या. त्यानंतर पक्वता खतरनाक मिळण्यासाठी लिग्निनची मात्रा चांगली निर्माण होणे. लिग्निन म्हणजे काडी कट केल्यानंतर आज जो ब्राऊन रंगाचा जो पिथ असतो त्या पिथचा डार्क ब्राऊन कलर येण्यासाठी एकरी 1 लिटर लस्टरची फवारणी द्या. पक्वता आणि आतली बंचची साईज अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार होईल. या 2 स्प्रे द्या आणि त्यानंतर पुन्हा ट्रायकोसोडो किंवा जो आपल्याला मॅजिक स्प्रे द्यायचा तो मॅजिक स्प्रे द्या. एवढ्यावर पित्त चांगला तयार होईल, बंचीची आतली साईज चांगली तयार होईल, बाग गोळी घडावर जाण्याची शक्यता खूप कमी राहील. बागायतदार बंधू, इतकंच काम करण्याचा प्रयत्न करा, अत्यंत चांगला फरक तुम्हाला त्या बंचच्या साईजला दिसेल. मी अजून एकदा सांगतो, गोळी घडाला औषध नाही आहे. डिलिव्हरी व्हायच्या अगोदर त्या गर्भाशयातच त्या बालकावर जर काम चांगलं झालं तर येणारा बालक, येणारा जो बंच आहे तो चांगल्या पद्धतीने जन्माला नक्की येईल. त्याच्यावर मग आपण गोळीगड होऊ नये म्हणून छाटणी केल्यानंतर पेस्ट लावायला जो कालावधी घेणार आहे त्या काळातलं पाणी नियोजन कसं करणार आहे त्या विषयावर आपण भविष्यात जाऊन चर्चा करतोयच. त्या पद्धतीचं प्रशिक्षण आपण बागायतदारांना देतोय. येत्या सप्टेंबरला 13 आणि 14 तारखेला आपण त्याच्यावर 13-14 सप्टेंबरला तासगाव इथं आपण प्रशिक्षणही देतोय. शक्य झालं तर आपणही या. पण बागायतदार बंधूंनो, बागेचे यंदा चांगले पैसे होणार आहेत एवढं लक्षात घ्या. त्या पद्धतीनं पान आणि बागेची मॅच्युरिटी चांगली आणण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.